तरी अलीकडच्या काळामध्ये ससून रुग्णालय हे आता ड्रग माफियांचा, अवैध गाडी म्हणजे अवैध काम करणाऱ्यांचा, सुसाट कार पळवणाऱ्यांचा प्रोटेक्शनचं एक केंद्र झालं आहे. मला विनंती आहे मंत्री महोदयांना, या ससून विज्ञालय या महाविद्यालयाला, आपल्या रुग्णालयाला तुम्ही फाईव्ह स्टार करून टाका. म्हणजे फाईव्ह स्टार केल्याबरोबर जेवढे ड्रग्ज माफिया आहेत, नाहीतरी आपण पाहिलं ते की अंबानीच्या अँटालिया प्रकरणातला माणूस कोण तिकडे होता, त्याची कशी सेवा केली. म्हणजे जो कोणी सगळ्यात मोठा गुन्हा करेल त्याला ससून रुग्णालय प्रोटेक्शन देतं. जेवढा मोठा गुन्हा आणि जेवढ्या राजकीय लोकांचा वरदहस्त असेल, मंत्री महोदयांनी खाली बसून बोलू नये असे संकेत अध्यक्षांचे आहेत. ते पाळतं की नाही ते आता पुन्हा सिनियर झालात तुम्ही.
नानाभाऊ पाउंटेड प्रश्न.
पॉइंटेड प्रश्न असा आहे, हे रुग्णालय ड्रग माफियांसाठी, हे रुग्णालय गुन्हेगारांसाठी आपण फाईव्ह स्टार करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे.